तारीख आपण बघतोय ह्या ग्राउंडवर कशी येणाऱ्याची संख्या आहे आणि प्रत्येक जणाला उत्सुकता इथं येऊन बघण्याची की ग्राउंड केवढं आहे, ग्राउंड पुरण का नाही. आणि इथं जे आलेत तर आल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतंय की हे ग्राउंड 150 एकर आहे, पण हे ग्राउंडसुद्धा कमी पडन. तर हे जे प्रत्यक्षदर्शी आहेत, इथं जे ग्राउंड बघायला आलेले आहेत आणि सगळे पाहणी किंवा काही नियोजनासाठी आलेले आहेत, तर त्यांना आपण विचारू की तुम्हाला काय वाटतं?
हा नमस्कार, मी शेतकरी आहे, मनीष भाऊराव मोगल, गंगापूर तालुका, छत्रपती संभाजीनगर. मी फोनवर बघितलं होतं किंवा आमच्या लास्ट रोटेशनला सभा झाली होती जरांगे पाटलांची, खूप आवडहवी सभा झाली होती आणि ऐकून होतो मी. आणि पार्किंगची व्यवस्था असेल, इथं राहण्याची व्यवस्था, म्हणजे आमच्या तिथून आता 13 तारखेलाच मुक्कामी पब्लिक येणार आहे. पार्किंगची व्यवस्था कुठे आहे आणि जागा कशी आहे ती सर्व पाहणी करण्यासाठी मी पुढे आलेलो आहे.
आणि आपण बघतो की याच्यामध्ये महिलाची सुद्धा भरपूर संख्या राहणार आहे, महिलाची उपस्थिती राहणार आहे, तर तुमच्या भागातून कशी उपस्थिती राहणार?
महिला भरपूर येणार, महिला भरपूर प्रमाणात येणार आहे, शेतकरी वर्ग भरपूर येणार आहे, नोकर वर्ग भरपूर प्रमाणात येणार आहे. कारण की जरांगे पाटलांचा कुठलाच स्वतःचा स्वार्थ नाही त्या त्या गोष्टीमध्ये. म्हणजे आत्मीयता म्हणजे इतक्या 17 दिवस उपोषण करूनही आपल्यासारखं थोडंसं काम केलं तर रात्री सूद येत नाही. त्यांनी 3-3 4-4 वाजायला सभा घेतल्या रात्री. त्यांचा म्हणजे त्यांना मानाचा मुजरा करणं बी कमी पडन इतकं, म्हणजे जरांगे पाटलांचं म्हणजे आता त्यांची काल तब्येत खालावली होती, दवाखान्यात जाऊन परत ते आज गंगापूरला सभा घेत आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्याला म्हणजे राजकारणाची सभा घ्यायची असली तर त्यांना पैसे देऊन पब्लिक येत नाही. आता मी लास्ट रोटेशनहून आलो आहे, लास्ट रोटेशन गंगापूर, छत्रपती संभाजीनगर. का का आपले जे जोडीदार हे येणार आहे सभेसाठी, त्यांची पार्किंगची व्यवस्था कशी आहे, तिथं मैदानाचं कसं आहे, ही पाहणी करण्यासाठी.
बरोबर आहे. आणि ही जी सभा होणार आहे ही ऐतिहासिक सभा होणार आहे, कारण आपण बघतो की जनसामान्यातून आज महाराष्ट्रात पहिलाच इतिहास घडतोय की कुठलं काही राजकीय नसताना तर तरीसुद्धा जरांगे पाटलाला एक चांगल्या हेतून आरक्षणासाठी त्यांनी तन मनाने काम केलं, त्याच्यामुळं त्यांना जो प्रतिसाद मिळतोय तर तो भरपूर प्रमाणात मिळतोय. तर आपण इथं काहींना विचारू की जरांगे पाटलामागं जे महाराष्ट्रातून एवढा प्रतिसाद भेटतोय आणि एवढा विराट सपोर्ट भेटत चालला, तर त्याचं कारण काय?
कारण काय आहे की मराठा बांधवांपैकी समजा पुढं होणारा आतापर्यंत समजा अनेक मागच्या वेळेस तर 58 मोर्चे निघाले आणि शांततेत निघाले, पण त्याचे सरकारला काहीच परिणाम समजा जाणवला नाही बा. पण आता जरांगे पाटलांनी जे उपोषण घेतलं तर त्या उपोषणाच्या माध्यमातून की आणि ते लाठीचार्ज आपल्या मराठा बांधवावर आणि महिलावर झाला, तर ती चिंगारी अख्ख्या महाराष्ट्रभर पोहोचली. आणि त्या चिंगारीचे परिणाम आता ह्या सभेतून की एवढा जनसमुदाय जमणार या ठिकाणी की ही जागा तर अपुरीच आहे. आपले जे 100-150 एकर हे जे मोबाईलवर येते हे खूप कमी आहे समजा. आम्ही आता त्यासाठी आम्ही प्रत्यक्षात इथं पाहायलाच आलो की खरंच आपल्या एवढं जनसमुदाय जमणार आहे बा महाराष्ट्रातून.
प्रत्यक्षात पाहिलं तुम्ही तर तुम्हाला काय वाटतं?
पण इथलं नियोजन कसं आहे काय आहे की आता आपले मराठा बांधव, आता आम्ही गेवराई तालुक्यातून राजपिंपरी या गावाहून आलो आहेत की आपण उद्या येणार आहेत बुवा, तर याचं नियोजन कसं राहील, पार्किंग कुठे आहे, आपल्याला सभेकडे येण्याचा मार्ग कुठे आहे, आपले वाहनं कुठं, महिला कुठं बसणार आहेत, हे म्हणजे उद्याच्याला आपले की हे होणार नाही, अडचण निर्माण होणार नाही बा. ह्या हिशोबाने आम्ही आजच इथं पाहण्यासाठी आलेलो आहेत. आणि मला तर असं वाटतंय की एवढा आपला मराठा बांधवांचा आणि भगिनींचा जनसमुदाय इथं आल्याच्या नंतर की हे प्रांगण म्हणजे खूप कमी पडणार आहे. की असं वाटतंय की इथंच नाही, आपल्या सराटा अंतरवालीच नाही, वडी गोद्री इकडं अजून कुठले ह्या हवेलाच आपला जनसमुदाय राहील, काही सभासुद्धा पाहायला भेटणार नाही असं मला वाटतंय.
बरोबर आहे. आतापर्यंत आपण पाहिलं की जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सभा दोनच व्यक्तीची व्हायची, माननीय बाळासाहेब ठाकरे आणि पंतप्रधान असन किंवा आता नरेंद्र मोदी असतील, पण त्यांचा सुद्धा रेकॉर्ड या सभेतून मोडन का असं तुम्हाला वाटतं का?
हा, मोडून वाटतं.
तुम्हाला काय वाटतं?
वाटतं ना, न भूतो ना भविष्यात म्हणजे समजा अशी एक विराट सभा होणार आहे. आजपर्यंत म्हणजे या आतापर्यंत ज्या समाजाने समजा आतापर्यंत पुढाऱ्यांनी माती खाल्ली, तर आता कमीत कमी या जरांगे पाटलाच्या यांनी नेतृत्वाने जी भरारी घेतलेली आहे ती आता संपूर्ण महाराष्ट्राला एक दिशा वेगळी देणारी आहे.
एकच मागणं आहे की शिंदे साहेबांनी ह्यावेळेस आरक्षणला थोडी द्यायलाच पाहिजे आणि द्यावाच लागणार आहे. हा, नाही पुढं एवढं आंदोलन तीव्र होणार आहे की ना भूतो ना भविष्य, एवढं आंदोलन तीव्र होणार आहे.
तरी इतका जनसमुदाय पण तुम्ही हे सांगा की समजा सरकारला नंतर आंदोलन करायची वेळच येऊ नये असं काय करायला पाहिजे?
नाही, आज तर येणारच नाही, पण आल्याच्या नंतर तर आम्ही करणारच आहेत, आम्ही काही सोडणार नाहीत. आता आम्ही इथं बसलोत म्हणजे काय, आता हे आमचा हे लास्टच राहणार आहे. पण जर याच्यातून नाही झालं त्याच्यापेक्षा बी मोठा उद्रेक होईल. आता मराठा समाजाचा अंत बघू नये यांनी. आता मुख्यमंत्र्यांनी, हा मुख्यमंत्री मराठा आहे, उपमुख्यमंत्री बी मराठा आहे.
मुख्यमंत्री बी मराठाचे आहेत.
झालं देवेंद्र फडणवीसने याच्या अगोदर बी दिलं तर आपलं ते टिकलं नाही, आता टिकायसारखं द्यावं त्यांनी.
जरांगे पाटलांनी तर त्यांना 5000 पुरावे दिलेत, तर त्याच्यामुळं एक.
मला.
एक मराठा लाख मराठा.